आज आपण करणार आहे कोकणातील पारंपरिक पदार्थ बोरं. माझी आजी हाच पहिला पदार्थ बनवून फराळाची सुरुवात करायची. काळासोबत हा पदार्थ विस्मरणात चालला आहे, म्हणूनच नव्या पिढीला ओळख करून देण्यासाठी आजची ही खास रेसिपी. बोरं टणक आणि वातड न होता खुसखुशीत व्हावी म्हणून खास टीप आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिलेल्या आहेत, म्हणूनच हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तुम्ही पण ही बोरं लहानपणी खाल्ली आहेत की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी छान वाटली तर लाईक नक्की करा आणि कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया रेसिपी. तुम्ही बघत आहात samruddhi's kitchen katta. चला तर मग बोरं बनवण्यासाठी आपण काय साहित्य घेतलेलं आहे ते पहिल्यांदा बघूया. इथे मी घेतलेला आहे रेशनिंगचा अर्धा किलो तांदूळ. हा तांदूळ मी दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे आणि मग उन्हामध्ये पंख्याखाली याला वाळवून घ्यायचं आहे. उन्हामध्ये आणि पंख्याखाली वाळून घेतल्यानंतर याचं आपल्याला पीठ तयार करायचं आहे. आता मी इथे घेतलेला आहे पाव किलो गूळ. हा गूळ मी बारीक चिरून घेतलेला आहे. इथे तुम्ही चिरून न घेता किसून घेतला तरी चालेल. अर्धी वाटी इथे घेतलेले आहेत सफेद तीळ. त्याचसोबत इथे घेतलेला आहे एक वाटी भरून खोबऱ्याचा किस. इथे मी डेसिकेटेड कोकोनट वापरलेला आहे. आता मी इथे एक चमचा भरून वेलची पावडर घेतलेली आहे. वेलची पावडर घातल्यामुळे बोरं खाण्यासाठी स्वादिष्ट अशी लागतात. आज आपण कोकणातील पारंपरिक पद्धतीने बोरं तयार करणार आहोत. बरेच जणांचं म्हणणं असतं की आम्ही केलेली बोरं वातड टणक अशी खाताना लागतात, पण ही बोरं खाताना वातड किंवा टणक न लागता खुसखुशीत व्हावी याकरता आपल्याला पहिल्यांदा हे तांदूळ कढई गरम करून चांगले भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवर हे तांदूळ आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तांदळाचा कलर चेंज होईपर्यंत हे तांदूळ भाजून घ्यायचे आहेत आणि मग आपल्याला कढईमधून हे तांदूळ गार होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने तांदूळ भाजून घेतले म्हणजे बोरं खुसखुशीत अशी तयार होतात. आता आपण तीळ थोडेसे भाजून घेऊया. तिळाचा रंग चेंज होईपर्यंत हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. भाजून झाले की एका वाटीमध्ये काढून ठेवूया. आता कढई तर गरम आहे, आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि या गरम कढईमध्ये भाजून घेऊया हे डेसिनेटेड कोकोनट. याला भाजण्यासाठी जास्त काही गरम कढई लागत नाही, हे पटकन भाजून होतं. हे तुम्ही बोरामध्ये डेसिनेटेड कोकोनट घालण्यापेक्षा ओलं खोबरं घातलं तरी चालेल किंवा खोबरं किसून घातलं तरी चालेल. आता आपण कढईखालचा गॅस बंद करूनच हे खोबरं भाजून घेणार आहे.
या गरम कढईमध्ये हे खोबरं चांगलं भाजलं गेलेलं आहे. आता आपण हे प्लेटमध्ये काढून ठेवूया. आता बोरं खुसखुशीत व्हावी याकरता मी तुम्हाला दुसरी टीप सांगत आहे. बोरं खुसखुशीत व्हावी याकरता आपल्याला हे पीठ घरघंटीवरून दळून आणायचं आहे. घावणांसाठी आपण जसं जाडसर पीठ दळून आणतो ना, तसंच आपल्याला हे पीठ जाडसर असं दळून आणायचं आहे. जास्त बारीक करून आणायचं नाहीये. तुम्ही हे पीठ चक्कीवरून पण दळून आणू शकता, पण दळताना त्यांना सांगायचे आपल्याला जाडसर असं दळून द्या. किंवा तुम्ही मिक्सरवर घरी दळलं तरी चालेल, पण वाटताना चटणी करायच्या भांड्यामध्ये एकदम बारीक करून घ्यायचंय. असं भरटसर असं ठेवायचं नाहीये. जसं घावण्यासाठी आपण पीठ दळतो ना, तसंच पीठ आपल्याला जाडसर असं दळून घ्यायचंय, तेव्हाच हे बोरं खुसखुशीत अशी तयार होतात, नाहीतर मग ही बोरं वातड आणि टणक अशी लागतात. आता या पिठामध्ये घालायचं आहे चिरून ठेवलेला पाव किलो गूळ. हा गूळ या पिठामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. गुळाचं प्रमाण तुम्हाला पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही कमी जास्त करू शकता, पण अर्धा किलो पिठासाठी साधारण पाव किलो गूळ इथे वापरला तर बोरं खाण्यासाठी छान लागतात. आता हा गूळ आपण या पिठामध्ये चांगला मिक्स करून घेतलाय. आता याच्यामध्ये घालूया एक वाटी भरून भाजून ठेवलेलं डेसिनेटेड कोकोनट आणि अर्धी वाटी भाजून घेतलेले तीळ. तीळ घातले म्हणजे बोरं दिसायला सुंदर वाटतात आणि चवीला देखील छान लागतात. आता चांगला फ्लेवर यावा याकरता याच्यामध्ये घालायचे आहे एक चमचा भरून वेलची पूड. आता कुठलाही गोड पदार्थ म्हटला तर याच्यामध्ये थोडं चवीपुरतं मीठ घालावं, म्हणजे त्या पदार्थाची चव छान लागते. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. सगळे पदार्थ मिक्स केल्यानंतर एका भांड्यामध्ये मी पाणी कोमट करून घेतलेलं आहे. आता या कोमट पाण्याने आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदमच सगळं पाणी घालायचं नाहीये, थोडं थोडं पाणी घालत अंदाज घेत आपल्याला हे पीठ हाताने छान असं मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना आपल्याला कोमट पाण्याचा वापर करायचा आहे, म्हणजे पिठामधला गूळ आणि पीठ छानपैकी मिक्स होऊन जाईल. थोडं थोडं पाणी घालून आपण या पिठाचा चांगला असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता हा गोळा आपण असाच एक दीड तास झाकून ठेवायचा आहे, म्हणजे पीठ छानपैकी मुरेल आणि गूळ आणि पीठ
मिक्स होऊन जाईल.
चला तर मग बोरं तयार करण्यासाठी लागणारं पीठ तयार आहे. आता हे पीठ आपण एक ते दीड तास झाकण ठेवून असंच मुरवत ठेवूया आणि मग बोरं तयार करायला सुरुवात करूया.
आता साधारण एक ते दीड तासानंतर पीठ छान असं मुरलेलं आहे. आता आपण याची bor तयार करून घ्यायला सुरुवात करूया. जास्त काही अवघड रेसिपी नाहीये, एकदम सोपी रेसिपी आहे. माझी आजी हाच पहिला पदार्थ बनवून फराळाची सुरुवात करायची. कोकणातील हा एकदम पारंपरिक पदार्थ आहे. काळासोबत हा पदार्थ बऱ्याच जणांच्या विस्मरणात गेलेला आहे, म्हणूनच नव्या पिढीला ओळख करून देण्यासाठी आज ही खास रेसिपी. बोरफळाच्या आकाराइतपत या पिठाचा गोळा वळून घ्यायचा आहे. असे आपल्याला पिठाचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता इथे छान असे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता ही तयार झालेली बोरं आपल्याला तेलामध्ये चांगली तळून घ्यायची आहेत. तळताना पण एक खास पद्धतीने तळायची, म्हणजे ही खुसखुशीत अशी बनतात. पहिल्यांदा तेल चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आणि मग गॅसची आच मंद करून घ्यायची. आता या गरम तेलामध्ये मावतील एवढी बोरं सोडायची आणि मंद आचेवर खरपूस अशी तळून घ्यायची. आपण जशी मंद आचेवर चकली तळतो ना, तशीच ही बोरं आपल्याला तळून घ्यायची आहेत, म्हणजे ती खुसखुशीत अशी तयार होतील आणि आतपर्यंत चांगली शिजली जातील. बोरं तेलात सोडल्यानंतर दोन ते तीन मिनिट अशीच ठेवायची आहेत. पटकन ती खालीवर करायची नाही आहेत झाराच्या साहाय्याने. दोन ते तीन मिनिट अशीच तळून द्यायची आहेत. दोन ते तीन मिनिट झाले की झाराच्या साहाय्याने खालीवर करून चांगली तळून घ्यायची आहेत. तुम्ही इथे पाहू शकता बोरांचा कलर चेंज होत आलेला आहे. आता या स्टेजला आल्यावर आपल्याला ही बोरं बाहेर काढायची आहेत. जास्त पण तेलामध्ये ब्राऊन, डार्क ब्राऊन रंगाची होईपर्यंत तळायची नाही आहेत, नाहीतर बोरं कडक लागतील. आता हा हलकासा ब्राऊन रंग आला की ही बोरं आपल्याला बाहेर काढायची आहेत. आणि आता ही बोरं तेलामधून बाहेर काढूया. पहिल्यांदा तेल चांगलं नितळून घेऊया आणि मग एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही इथे पाहू शकता बोरांना छान अशा भेगा पडलेल्या आहेत. कलर पण एकदम सुरेख असा आलेला आहे. आता ही सर्व बोरं आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पण त्याआधी आपल्याला सर्व तेल नितळून घ्यायचंय. ही पहा बोरं मस्तपैकी तयार झालेली आहेत. अशा पद्धतीने आपल्याला ही सगळी बोरं तळून घ्यायची आहेत. छान सोनेरी रंग येईपर्यंत ही बोरं आपल्याला तळून घ्यायची आहेत. असा लाईट ब्राऊन रंग आला की आपल्याला ही बोरं तेलामधून काढायची आहेत. जास्त डार्क ब्राऊन रंगाची बोरं करून घ्यायची नाहीयेत, नाहीतर बोरं खाण्यासाठी कडक अशी लागतील. तुम्ही इथे बघू शकता बोरांना लाईट ब्राऊन रंग असा आलेला आहे आणि भेगा पण छान अशा पडलेल्या आहेत, म्हणजे बोरं आपली खुसखुशीत अशी तयार झालेली आहेत.
सगळी बोरं तळून झालेली आहेत. ही तळलेली बोरं थंड झाली की हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची. लहान मुलांना बिस्किटं देण्यापेक्षा ही गुळाची आणि तांदळाच्या पिठाची अशी पौष्टिक अशी जर बोरं दिली तर खूपच छान होईल. पौष्टिक असा पदार्थ आहे. दिवाळीच्या फराळासाठीच नाही तर इतर वेळेस पण खाण्यासाठी ही बोरं उपयुक्त अशी आहेत. अशी ही खुसखुशीत बोरं बघून तुम्हाला पण तुमच्या आजीची नक्कीच आठवण आलेली असेल. तुमच्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या असतील. तुम्ही पण लहानपणी ही बोरं खाल्लेली आहेत की नाही हे मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.